youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
दिनांक सव्वीस जानेवारीला शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त Lions Club of Panvel charitable संस्थेमार्फत प्रायोजक लायन्स डॉक्टर संजय पोद्दार व अध्यक्ष Lions H G Chavan, secretary lion Ashok Gilda व लायन्स क्लबचे इतर सभासद यांच्या मदतीने आणि डॉक्टर प्रभाकर पटवर्धन स्मृती रुग्णालय यांच्या सहकार्याने डायलिसिस सेंटरचे उद्घाटन समारंभ नुकताच पटवर्धन हॉस्पिटलमध्ये पार पडला. लायन्स क्लबचे प्रमुख अतिथी प्रांतपाल lion N R Parameswaran, multiple council chairperson Lions Amarchand Sharma, P D G Lion Surendra Sharma, founder chairperson Lion Hospital Koparkhairane. प्रथम प्रांतपाल लायन संजीव सूर्यवंशी, द्वितीय प्रांतपाल प्रवीण सरनाईक, D C G S T lion Vijay Gantra, sponsor lion Sanjay Poddar, region chairperson lion Suyog Pendse, अध्यक्ष लायन एस जी चव्हाण, सर्व इतर मान्यवर आणि आर एस एस जनकल्याण समितीचे डॉक्टर प्रभाकर पटवर्धन स्मृती रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर कीर्ती समुद्रा, प्रदीप पराडकर, खजिनदार महाराष्ट्र प्रांत व इतर ट्रस्टी आणि संचालक यांच्या हस्ते डायलिसिस सेंटरचे उद्घाटन करण्यात आलं. हा उपक्रम राबवण्यासाठी डॉक्टर प्रभाकर पटवर्धन हॉस्पिटलचे चीफ ऑपरेटिंग मॅनेजर श्री सुनील लगाटे आणि आर एस एस समितीचे पदाधिकारी श्री राजीव समेल यांचा मोलाचा वाटा आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर भक्ती सारंग, मेडिकल सुप्रिटेंडेंट व मिसेस अनुराधा ओवळे यांनी केलं. या समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून M J F lion N R Parameswaran, district governor बत्तीस एकतीस ए चार, तसेच विशेष अतिथी lion Amarchand Sharma, multiple council chairperson M J F lion Surendra Sharma, तसेच प्रथम प्रांतपाल लायन संजीव सूर्यवंशी, द्वितीय प्रांतपाल प्रवीण सरनाईक, D C G S T lion Vijay Ganatra, sponsor lion Sanjay Poddar, region chairperson lion Suyog Pendse, अध्यक्ष lion S G Chavan, secretary lion Ashok Gilda, खजिनदार lion Manoj Mhatre, lion Surabhi Pendse, lion Madan Kowari, lion Nagesh Deshmane, lion Jyoti Deshmane, lion Louis Colaco, lion Dhotre, lion lady Nutan, lion Alka Chavan, lion Shobha Gilda, lion Meena Poddar, lion Hemant Thakur, lion Mangala Thakur, lion Amit Poddar, lion Gayatri Poddar, lion Milind Suryavanshi, lion Madhukar Bhagat, lion Shakuntala Bhagat, lion Jitendra Mallik, lion Yogesh Chavan, lion Sangeeta Mhatre, lion Anand Pardeshi, lion Suresh Ghadge, lion Jyoti Bhutada व इतर सभासद तसेच लिओ सभासद उपस्थित होते.
कार्यक्रमासाठी पनवेलचे नामांकित डॉक्टर दीपक कुलकर्णी, डॉक्टर ययाती गांधी व इतर डॉक्टर्स जातीने हजर होते. लायन्स क्लब ऑफ पनवेलचे अध्यक्ष लायन्स एच जी चव्हाण व सेक्रेटरी लायन्स अशोक गिल्डा यांनी समितीचे पदाधिकारी आणि हॉस्पिटल स्टाफ व डॉक्टर्स यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले आणि तसेच सहकार्य राहील अशी अपेक्षा व्यक्त केली.
परमेश्वरन, इस district district three twenty three one A four Lions International का प्रांतपाल हूँ और हमारे यहाँ का लायंस क्लब ऑफ पनवेल एक साठ साल पुराना क्लब है और वो काफ़ी समाज सेवा यहाँ पर पनवेल में करते हैं। और उसी आ, इसी इसमें इस साल श्री संजय पोद्दार हमारे लायन मेंबर हैं, उनके स्पॉन्सरशिप में Lions Club of Panvel Charitable Trust ने इस पटवर्धन हॉस्पिटल के साथ मिलकर, जो एक बढ़िया हॉस्पिटल चला रहे हैं, उनके साथ मिलकर एक dialysis center का उद्घाटन आज किया है। और हमें लगता है कि डायलिसिस आज के दिन में बहुत ज़रूरी है और ख़ास करके गोर गरीबों को डायलिसिस का जो ज़रूरत होता है तो उनके पास पैसे की भी कमी होती है, तो यहाँ पर काफ़ी कम दर्ज में यहाँ पर डायलिसिस किया जाता है। और इस इस कोलैबोरेशन के कारण लायंस और अपने पटवर्धन हॉस्पिटल से काफ़ी लोगों को पनवेल और इसके परिसर में काफ़ी अच्छा बेनिफिट मिलेगा। तो मैं लायंस क्लब ऑफ पनवेल को फिर से बधाई देना चाहता हूँ और धन्यवाद करना चाहता हूँ कि पटवर्धन हॉस्पिटल को भी, जिन्होंने ये हमारे साथ कोलैबोरेट करके ये प्रोजेक्ट आयोजित किया है। Thank you.
पनवेलचा president lion H G Chavan. आमच्या लायन्स क्लब ऑफ पनवेलचं स्वप्न आहे की पनवेल भागात हॉस्पिटल हवं. त्यासाठी आम्ही पटवर्धन हॉस्पिटलला अप्रोच झालो आणि त्याचाच पार्ट म्हणून आज हे dialysis center ओपन करतो आणि याच्या पुढं त्यांच्याशी आम्ही बरेचसे जॉईंट व्हेंचर करणार आहोत. त्यासाठी आम्हाला पटवर्धन हॉस्पिटलचं सहकार्य आहे आणि जेणेकरून ते आमचे स्वप्न साकार व्हायचं आहे हॉस्पिटलचं, ते साकार होईल अशी मी मला आशा आहे. त्याचाच पार्ट म्हणून आज आपण हे डायल dialysis सेंटर सुरू करतो आहे. बाकी इतर प्रोजेक्ट्स आपण सुरू करतो आहे आणि जेणेकरून त्यांचा जो सहवास आम्हाला मिळेल पटवर्धन हॉस्पिटलचा, जनकल्याण समितीचा, त्यात मोठाचा वाटा असेल आणि जेणेकरून आमचं एक दिवस आमचं एक मल्टी स्पेशालिस्ट विविध विजन हे हे करणार सगळे हॉस्पिटल तयार तयार होईल अशी मी आहे. त्यासाठी आमच्या क्लबमध्ये <coughs> पोद्दार साहेब यांचं स्वप्न आहे की बाबा लायन्स क्लबचं एक हॉस्पिटल हवं या पनवेल भागात आणि ते डेफिनेटली साकार होईल अशी मला आशा आहे. आणि त्यासाठी मला डिस्ट्रिक्टचं, नंतर नॅशनल, इंटरनॅशनलचं आणि बाकीचं सहकार्य राहील अशी मी आशा धरतो. एवढं.
त्यासाठी मी लायन्स क्लब ऑफ पनवेलचा पहिला सभासद झालो आणि लायन्स क्लबचा सभासद होताना मी एक मनाशी एक घट्ट एक विचार केला होता की काहीतरी समाजासाठी करायचं आणि त्याच्यासाठी मी एक म्हणजे हॉस्पिटल हे आमचे लायन सुरेंद्र शर्मा हे हे आहेत ते सुरेंद्रजी आहेत, त्यांच्याकडे मी कोपरखैरण्याला हॉस्पिटल बघितलं, तिकडनं मला प्रेरणा मिळाली आणि जसं माझ्या ताकदीप्रमाणे जेवढं होईल तेवढा मी प्रयत्न करून लायन्स क्लब ऑफ पनवेलचं हॉस्पिटल मी निश्चित तयार करीन आणि त्याच्यासाठी पटवर्धन हॉस्पिटलचं जे आहेत त्यांच्या त्यांच्या सहकार्याने आम्ही चांग चांगल्यापैकी एक लोकांना सुविधा द्यायची आम्ही निश्चित हे करू, म्हणजे निश्चितच होणार. इकडे म्हणजे विनामूल्य म्हणतात नाही, पण सवलतीच्या दराने इकडे म्हणजे जसं पटवर्धन हॉस्पिटलचं आहे, हे ह्याचा मी संपूर्ण सर्व सर्वे केला होता आणि जेव्हा हे बघितलं तेव्हा म्हटलं ह्यांच्याबरोबर आपण कोलॅबरेट करून आपण यांच्याबरोबर चांगले चांगले प्रोजेक्ट आपण बरोबर करू. म्हणजे त्याच्या ह्याच्यात त्यांना कुठच्याही याच्यामधले जर समजा काय जॉईंट प्रोजेक्ट करायचे असेल तर आम्ही निश्चित त्याच्यासाठी आम्ही म्हणजे आमच्या ताकदीनुसार लायन्स क्लबच्या ताकदीनुसार आम्ही निश्चित करू. बाकी डिस्ट्रिक्ट आमच्याबरोबर आहेच, त्यांची आम्ही मदत घेऊ आणि त्याच्याप्रमाणे आम्ही पनवेलला एक चांगली सेवा द्यायचा प्रयत्न मी म्हणजे आम्ही लायन्स क्लब पनवेल निश्चित करेल.
नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती समुद्र, जनकल्याण समितीच्या ह्या रुग्णालय प- प्रभाकर पटवर्धन स्मृती रुग्णालयाच्या प्रकल्प समितीचे अध्यक्ष. आपलं रुग्णालय हे दर्जेदार आणि अगदी अल्प दरात सेवा देण्यासाठी प्रसिद्ध आहे. पनवेलमधील गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. dialysis center पटवर्धन रुग्णालयात बरेच वर्षांपासून, अगदी सुरुवातीपासून चालू आहे. दहा मशीन्स आहेत आणि आपल्याकडे जवळजवळ चौसष्ट रुग्ण डायलिसिस तीन शिफ्टमध्ये हे dialysis center चालू असतं. आज लायन्स क्लबच्या सहकार्याने ह्या डायलिसिस सेंटरचं नूतनीकरण होऊन आमचं जे वरती होतं ते ते खालच्या लेवलला आणि अतिशय सुसज्ज आणि खूप प्रशस्त असं dialysis center आज आपल्याकडे सुरू होत आहे. सगळ्या रुग्णांसाठी हे खूप चांगली गोष्ट आहे. जसं तुम्ही म्हटलं की जवळपास सगळ्यांना लवकर आपल्या आवाक्यात असणारं dialysis center आणि ते पण योग्य दरात जर मिळालं तर फार चांगलं असतं, कारण की मुंबईपर्यंत ट्रॅव्हल करणं किंवा अगदी नवी मुंबईपर्यंत ट्रॅव्हल करणं ह्या रुग्णांना खरोखर खूप कठीण जातं. तर आपल्या रुग्णालयात हे अतिशय अल्प दरात, कारण आपलं रुग्णालय हे खूप तुम म्हणजे जसं आज लायन्स क्लबने आपल्याला हे मदत केली, तसंच अनेक दानशूर व्यक्तींच्या मदतीवर हे रुग्णालय खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि हे असंच सुरू राहील. आज आपण डायलिसिस सेंटरच्या मार्फत अधिकाधिक डायलिसिसची गरज असणाऱ्या रुग्णांना मदत करू शकतोय, याबद्दल मला फार अभिमान वाटतोय आणि रुग्णालय त्यांच्या सेवेशी सतत उपस उपलब्ध राहील याची मी ग्वाही देते.
लायन्स क्लबबद्दल काय सांगाल?
लायन्स क्लबनी आज हे आम्हाला जे दिलं आहे ते खूपच मोठी चांगली गोष्ट आहे आणि लायन्स क्लबने आज आम्हाला अश्युर अश्युअर पण केलं आहे की याच्या पुढे पण आपण असेच प्रकल्प मिळून राबवू. म्हणजे पट जनकल्याण समितीचं प्रभाकर पटवर्धन स्मृती रुग्णालय आणि लायन्स क्लब हे मिळून असेच सेवा प्रकल्प पुढेही चालू ठेवणार आहोत आणि त्याबद्दल मी लायन्स क्लबची शतशः आभारी आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.